काँग्रेसचे पाच आमदार फुटलेले आहेत एव्हाना हे आता सगळ्यांच्याच लक्षामध्ये आलं आहे. मात्र या फुटलेल्या पाच आमदारांवर अजूनही हकालपट्टीची कारवाई का होत नाही आहे? याचं जे पडद्यामागची जी बातमी आहे, जी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, त्याचं कारण म्हणजे ठाकरेंची भीती. आता तुम्ही म्हणाल आमदार काँग्रेसचे आहेत, कारवाई काँग्रेसला करायची, मग ठाकरेंची भीतीचा संबंध काय? दोनच मिनिटामध्ये मी तुम्हाला स्पष्ट करतो. बघा, फुटलेल्या आमदारामध्ये पहिलं नाव येतं मुंबईच्या ईशान सिद्दीकी यांचं. आता झिशान सिद्दीकी यांच्यावर जर आत्ताच हकालपट्टीची कारवाई केली तर याआधी ठाकरेंनी दोनदा हा विधानसभा मतदारसंघ जिंकलेला आहे, बाळा सावंत आणि तृप्ती सावंत यांच्या रूपानं. मग आत्ता जर सिद्दीकी यांच्यावर हकालपट्टीची कारवाई केली तर आता महाविकास आघाडीच्या नेत्यांना जागा वाटपाच्या चर्चेसाठी बसायचे. मग असं बसत असताना जिंकलेल्या जागावर चर्चाच करायची नाही हा हेका पुढं ठेवता येईल आणि त्यामुळे जास्तीच्या जागा आपल्या पदरामध्ये पाडता येतील असं काँग्रेसला वाटतंय. आत्ता जर सिद्दीकी यांची हकालपट्टी केली तर नंबर दोनवर त्या ठिकाणी शिवसेना आहे आणि शिवसेने इतपत सक्षम उमेदवार काँग्रेसकडे नाही आहे, कारण त्या ठिकाणी काँग्रेसमुळे सिद्दीकी निवडून आले नव्हते, तर सिद्दीकी हे वैयक्तिक ताकदीवर निवडून आले होते. आता त्यांची जर हकालपट्टी केली तर आपोआप ठाकरे दावा ठोकतील त्या जागेवर, त्यामुळं त्यांच्यावर अजूनही हकालपट्टीची कारवाई झालेली नाही. नंबर दोन अंतापूरकर. जितेश अंतापूरकर देगलूरचे आमदार आहेत. आता येवाना ते अशोक चव्हाण यांच्या गाठीभेटी घेत आहेत, म्हणजे ते जवळपास भाजपवासी झालेत. पण त्यांच्यावर आता जर कारवाई जर केली तर जागा वाटपावर बसत असताना, चर्चेला बसत असताना ही जागासुद्धा ठाकरेंनी आधी सुभाष साबणे यांच्या रूपानं दोनदा जिंकलेली आहे. मग आता तुमच्याकडे तर विनिंग कॅन्डिडेट नाही आहे, नंबर दोनला आम्हीच आहोत असा दावा करून ही सुद्धा जागा ठाकरे गट आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे जितेश अंतापूरकर यांच्यावर देखील हकालपट्टीची कारवाई काँग्रेस करत नाही. या ह्या झाल्या दोन जागा. आता तिसरी जागा आहे हिरामन खोसकर. हिरामन खोसकर नाशिकमधल्या इगतपुरीचे आमदार आहेत. मागच्या वेळी देखील क्रमांक दोनवर ठाकरेंच्याच उमेदवार निर्मला गावित त्या ठिकाणी आहेत. निर्मला गावित आणि हिरामन खोसकर यांच्यात लढत झाली, त्यामध्ये खोसकर विजयी झाले. आता हिरामन खोसकर यांच्यावर हकालपट्टीची कारवाई जर केली तर जागा वाटपाच्या चर्चेला बसत असताना दुसरा सक्षम उमेदवार त्या ठिकाणी निर्मला गावितच आहेत आणि त्या ठाकरे गटाचे उपनेते आहेत आणि त्यामुळं जिंकेल त्याची जागा, सक्षम उमेदवार त्याची जागा हा सूत्र वापरून ठाकरे गट इगतपुरीची जागासुद्धा मागेल. त्यामुळं कारवाई न करता ही जागा अडकून ठेवायची असा प्लॅन काँग्रेसनं केला. नंतर नंबर लागतो तो अमरावतीचा. आता तुम्ही म्हणाल अमरावतीमध्ये कुठं उमेदवार आहे ठाकरेंकडे, मात्र अमरावती सतत जिंकून येणारी लोकसभेची जागा ठाकरेंनी काँग्रेसला दिली. आता अमरावतीच्या आमदारावर जर हकालपट्टीची कारवाई केली तर आम्ही लोकसभेची जागा जिंकून येणारी तुम्हाला सोडली, तुम्ही आम्हाला विधानसभेची सोडा अशी मागणी ठाकरे करतील, म्हणून कुठल्याही आमदारावर काँग्रेस कारवाई करत नाही.